नख लागलं यार मांजऱ्याचं बोक्याचं. नाही, तीनच पातेले आणि चार झाकण आले.
जे असेल.
एक पातेला कमी आला वाटतं मग.
असेल काय तरी.
हो, एक पातेला कमी.
हा, ठीक आहे, जाऊ दे.
अरे, एक पातेला टाकलाच नाही त्या लोकांनी.
जे आहे ते बघ.
हे मस्त, मी खूप खुश आहे. टिकी टिकी टिकी. चिट्टी याच्यात ही.
आहे का?
हो.
हा, ठीक आहे, जाऊ दे.
चिट्टी घालून जमली.
हा.
कट करशील नाही. Hi guys, welcome back to my YouTube channel. माझ्याकडे आज आलेली, मला फॉर्म भरून भरपूर दिवस झाले होते, 2 ते 3 महिने, हो ना, का 2 महिनेच फक्त?
2 महिने.
2 महिने. तर आज मला
3 महिने.
भांड्यांची किट भेटलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण तिला आता ओपन करूया, बघूया काय काय भांडे आहे याच्यामध्ये. वाव, सो ब्युटिफुल जग.
आणि एक खाली.
पाणी पिण्यासाठी हा जग आहे, तुम्ही बघू शकता.
खाली
आणि हा आहे डब्बा, मसाल्याचा डब्बा असतो ना तो आहे वाटतं, हा मसाले डब्बा.
ठेव.
आणि अजून आहे याच्यामध्ये कुकर. कुकर पण खूप छान दिसतोय बाबा, बघू शकता तुम्ही, कुकर पण आहे. आणि हा आहे टीप. अरे बापरे, टीपमध्ये खूप मोठे दिसत आहे. 1 2 3. त्याच्यात वरगाळ राहिलं. आणि हे आहे वरगाळा. वरगाळा मस्त आहे भैया. आणि हे आहे झाकण, पातेल्यावरचे झाकण दिसत आहे. आणि ही परात, परात पण खूप छान आहे पीठ मळण्यासाठी. छान छान संसार बादली मला भेटलेली आहे. आणि हे काय आहे अजून, डब्याचे झाकण आहे हे. आणि हे पातेल्यावरचे झाकण दिसत आहे. ही आहे कढई, स्टील कढई आहे, ॲल्युमिनियम नाही आहे. आणि याच्यामध्ये आहे किती पातेले, 1 2 3 पातेले आहे, ॲल्युमिनियमचे आहे हे पातेले.
पातील.
3 पातेले, 1 2 3 4, 4 ग्लास.
चौकाला चार ग्लास.
ग्लासची साईज पण वेगळीच आहे. आणि हा आहे प्लेटा. प्लेटा पण वेगळ्याच आल्या, पण ह्या पहिल्यासारख्या प्लेटा नाही आहे, थोडं चेंजिंग आहे. जे साध्यावाल्या प्लेटा आल्या यांना डायरेक्ट वाट, हां इथं ना डिझाईन आहे यांच्या याला, आपल्याला डिझाईन नाही आहे.
बरोबर आहे. अरे ठसा असतो तो.
नाही ठसा नाही, हां त्याच्या डिझाईनवाल्या नवीन फॅशनवाल्या.
ठसा मारलेला.
आणि ह्या आहे पराती.
हळू हळू.
1 2 3 4 4 दिलंय सगळं. आणि हे आहे पातेल्यावरचे झाकण. 4 पातेले वाटतं याच्यात.
नाही चार आहे टोटल.
1 2 3, नाही 3च पातेले आणि 4 झाकण आले.
जे असेल
एक पातेला कमी आला वाटतं मग.
असेल काय तरी.
हो, एक पातेला कमी.
हां, ठीक आहे, जाऊ दे.
अरे एक पातेला टाकलाच नाही त्या लोकांनी.
जे आहे ते बघ.
4 झाकण दिले बरोबर, एक पातेला दिलाच नाही.
झाले बाय मिस्टेक. अजून काय काय काय
बाय मिस्टेक झालेलं आहे. आणि हे आहे स्टीलचे डब्बे, बघू शकता तुम्ही
डबे अशी लाईनीत लाव ना.
स्टीलचे डब्बे. हा छोटा, हा त्याच्याहून थोडा मोठा. आणि ह्याच्यामध्ये आहे चम्मच.
वाव, चम्मच भारी.
चम्मच पण छान आहे. आणि याच्यामध्ये आहे डब्यांचे झाकण, डब्यांचे झाकणं आहे याच्यामध्ये. आणि ही आहे पाण्याची टाकी. खूप मस्त आहे टाकी पण, बघू शकता गाईज. आणि एकदम ओरिजिनल भांडे, ओरिजिनल म्हणजेच कोणतं का?
अशी लाईनीत लाव. टिपचं झाकण ठेव आता. टिपचं झाकण याच्यावर ठेव. तू ठेवणं मी सांगतो.
हे आहे पराती, हा आहे डब्बा आणि हा पण परात.
वाव, कुकर लय भारी.
कुकर पण एकदम मजबूत असणार. अरे कुकरमध्ये डब्बे पण आहे. वाव नाईस, 2 डब्बे आहे.
भात लावायला.
आणि कुकर पण खूप ओरिजिनल, म्हणजे असा बापरे किती भारी आहे. एकदम जड जड आहे भाई, हेवी, एकदम हेवी, मस्त आहे.
दे बघ. अरे ती शिट्टी कुठे गेली?
अरे शिट्टी याच्यात ही, हो
आहे का? हां, ठीक आहे. राहू दे त्याचं सध्या. हां, दे इकडे. ठीक आहे. बाप जड कुकर.
शिट्टी राहू दे त्याच्यात. हेवी मस्त आहे कुकर बरं का.
मस्त बिर्याणी बरोबर कुकरमध्ये.
बिर्याणी. आणि महाराष्ट्र इतर व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आपले आभारी आहे मंडळ. <laughs> आणि खूप छान असं किट भेटलेली आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण संसार हा कमीत कमी 15 ते 20 हजारापर्यंत असणार बाई, हो ना?
हो हो.
हो ना? 1000 रुपयामध्ये किती शासनाने किती दिले, बरोबर आहे ना?
पैसे काय मारायचे नॉर्मल.
म्हणजे किती छान संसार उपयोगी वस्तू आहे. पेट्यांपेक्षा पण हे भारी आहे आणि मला खूप आवडलेली आहे किट. खूप छान छान असे भांडे आहे आणि पूर्ण असे ब्रँडेड भांडे आहे याचे. आणि तुम्ही बघू शकता गाईज किती सुंदर आहे. 4 4 4 4 पूर्ण सेट हा. 4 परात इथं दाखव बाई, 4 परात, 4 प्लेटा, 4 ग्लास आणि 4 पातेले. पण बाय मिस्टेक ते 3च आले, पूर्ण 4 4 होते. आणि हे 4 डबे आहेत आणि एक कुकर, त्याच्यामध्ये कुकरसाठी डबे पण दिलेले आहे, पीठ मळवण्यासाठी परात पण आहे, वरगाळा पण खूप मस्त आहे. असा घ्यायचा पाणी मस्त आहे वर्गा, मजबूत आहे परत. आणि त्याच्यामध्ये पण सिम्बॉल आहे महाराष्ट्र, तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ याचा सिम्बॉल, प्रत्येक भांड्यावर सिम्बॉल पण दिलेले आहे. हे पाण्यासाठी जग पण खूप छान आहे. आणि कढईमध्ये चम्मच पण दिलेला आहे. भातवाडी, ही भातवाडी पण वेगळ्याच प्रकारची, पण खूप मस्त हेवी. आणि हा आहे चम्मच, आपण भाजी फोडणीला घालतो ना त्याच्यासाठी, खूप मस्त आहे. आणि त्याच्यावर पण शिक्के दिलेले आहे, स्टॅम्प. आणि हे पाण्यासाठी टाकी, टाकी पण खूप जड आहे, हेवी खूप. आणि सकाळी दाजींनी गाडीवर जाऊन आणलेलं आहे मस्त. मी खूप खुश आहे. टिकी टिकी टिकी. Thank you, thank you for Maharashtra शासन कल्याणकारी मंडळ. मी आपली खूप आभारी आहे आणि तुम्ही मला एवढे सारे भांडे दिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी तुमची. Thank you. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.